नमस्कार प्रेक्षक हो, भक्तीचा खरा मार्ग सापडण्यासाठी दीपक कडू ठाकूर, जिल्हा जळगाव यांचा प्रवास पारंपरिक साधना, देवी देवतांची पूजा आणि कडक तपश्चर्येतून सुरू झाला. शिवभक्त म्हणून त्यांनी श्रावणी सोमवार उपवास, नवरात्रीमध्ये चपला न घालता साधना आणि इष्टदेवांची पूजा केली. त्यांचे आध्यात्मिक जीवन राधास्वामी पंथाच्या साधनेतही समर्पित होतं. तिथे त्यांनी कठोर साधना करत अनेक वर्षे घालवली. परंतु त्यांच्या वडिलांच्या मार्गदर्शनाने संत रामपालजी महाराज यांच्या सत्संगाकडे वळल्यानंतर त्यांच्या आधीच्या साधनेचे शास्त्राशी विसंगती लक्षात येऊ लागली. महाराज यांना शरण गेल्यानंतर त्यांच्या जीवनात अद्भुत परिवर्तन झाले. विशेषतः त्यांच्या पत्नीला आणि नवजात मुलीला गंभीर अवस्थेतून बाहेर काढण्याचा चमत्कार त्यांच्या जीवनात परमात्मा यांच्यामुळे झाला. डॉक्टरांनी मृत घोषित केलेल्या त्यांच्या मुलीला आणि पत्नीला संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने नवजीवन मिळालं, जे केवळ शास्त्र आधारित भक्तीमुळेच घडले. त्यांच्या अनुभवाने सत्संगाच्या महत्त्वाचा साक्षात्कार दिला आहे. चला तर मग ऐकूया दीपक ठाकूर यांच्या कुटुंबाच्या पुनर्जन्माचा चमत्कार त्यांच्याच शब्दात.
नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव दीपक कडू ठाकूर,
आपण कुठून आलात?
मुक्काम नागदुली, पोस्ट मसावत, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
आपला व्यवसाय काय आहे?
मी एक शेतकरी आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी अठ्ठावीस दोन दोन हजार चौदाला नामदीक्षा प्राप्त केली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
जसे आपले पारंपरिक पद्धतीने शंकराची पूजा करणे, जसे ग गणपती बसवणे, न देवी बसवणे आणि खास करून इष्टदेवता मी शंकराला मानत होतो. शंकराला म्हणजे स जेव्हा स दर स श्रावण सोमवार म महिन्यात येत होता तेव्हा मी श्रावण सोमवार एवढा कडक करायचो की अक्षरशः दिवसभर अन्नाचा कण माझ्या पोटात नाही जायचा, अशी साधना करत होतो मी. त्यानंतर जेव्हा नवरात्रीमध्ये नऊ नऊ दिवस अक्षरशः पायात चपला न न घालता अक्षरशः उन्हात काम कर करून अशी साधना मी करत होतो आणि देवी देवतांची पूजा मी करत होतो.
हां सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण पारंपरिक भक्तीमध्ये लीन होतात, शंकरजींना आपण इष्ट मानत होतात आणि त्यांची भक्तिविधी आपण करत होतात. मला असं विचारायचं आहे की आपण अन्य कोणी साधू संतांकडनं नामदीक्षा किंवा गुरुमंत्र आपण घेतला होता का?
हो, मी राधास्वामी सत्संगामध्ये जुळलेलो होतो. ठाकूरसिंग महाराज यांच्याकडून मी नामदीक्षा घेतलेली होती.
त्यांनी पाच मंत्र मला दिलेले होते, ज्योतनिरंजन, ओंकार, रारंकार, सोहम आणि सतनाम असे पाच मंत्र दिले होते. आणि त्यांनी आम्हाला कंटिन्यू सांगितलेलं होतं की हे पाच मंत्र कंटिन्यू आपल्याला तीन तीन तास अक्षरशः आम्ही डोळे बंद करून तीन तीन तास साधना करत होतो. साधना करत असताना तीन तास आम्हाला कानात बोटं घालून बसावे, डोळ्यांवर दोन बोटं ठेवावे, असे अक्षरशः एवढी कठीण साधना आम्हाला सांगितलेली होती. आणि ठाकूरसिंग बाबाजींच्या जवळजवळ मी पंधरा वर्ष पंधरा वर्षाचा असताना पंधरा वर्षांचा असतानापासूनच मी ठाकूरसिंग बाबांच्या शरणामध्ये गेलेलो होतो. सतरा वर्ष मी साधना ठाकूरसिंग बाबांची केली. मी
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्यापूर्वी आपण अन्य देवी देवतांची पूजा करत होतात, त्याचप्रमाणे राधास्वामी पंथ यांच्याकडनं सुद्धा आपण गुरुमंत्र आणि नामोपदेश घेतला होता. मग आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या शरणात यावं असं का वाटलं आणि संत रामपालजी महाराजांचीच शरण घ्यावी आणि त्यांचीच भक्ती करावी असं आपल्याला का जाणवलं?
वडिलांमार्फत मी संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये आलो. वडिलांना अक्षरशः प्रत्येक साधू संतांचे सत्संग ऐकायला हे फार आवडत होतं. त्यांनी एका दिवशी चॅनल चेंज करता करता त्यांनी स स्वतः संत रामपालजी महाराजांचे जे गीतेमध्ये जे अध्याय वगैरे सांगत होते ते तेव्हा ब स वडिलांनी मला दाखवलं की पाय पहा हे काय द हे महाराज काय दाखवत आहे. त्यावेळेस संत रामपालजी महाराजांची महाराजांचा आम्ही जवळजवळ सत्संग सहा महिने ऐकला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची सत्संग आपण जवळजवळ सहा महिने ऐकलेत, तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांचा जो सत्संग आहे तो ऐकला, त्यातनं आपल्याला काय बोध झाला?
संत रामपालजी महाराजांचा जो सत्संग आहे हा एक शास्त्राप्रमाणे सत्संग शास्त्र सर्व शास्त्रांना धरून सत्संग आहे. कारण की हा जो मार्ग आहे हा मार्ग एकदम शास्त्रोक्त पद्धतीने आहे असं मला फील झाले त्यावेळेस. त्यावेळेस अक्षरशः मी जेव्हा ठाकूरसिंग बाबा यांच्या मंत्रामध्ये पाहिलं की ज्योतनिरंजन हे काळाचं नाव आहे. माझ्या वडिलांना सांग सांगितलं की ज्योतनिरंजन हे काळाचं नाव आहे, तर आपण आज आज काळाचीच भक्ती करत आहात आपण, तर मग आपण ना पूर्ण प पूर्णपर्यंत शरणामध्ये गेलं पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही स संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये गेलो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की सत्संगाच्या मार्फत आपण ज्ञान ग्रहण केलं आणि जी पूर्वीची साधना आहे ही एक काळाची आहे, ज्योत निरंजनाची आहे असा आपल्याला बोध झाला आणि आपण संत रामपालजी महाराजांकडनं शास्त्रोक्त भक्ती घेतली, तर त्या भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
सर, लाभ तर लहान मोठे भरपूर आहे सर. मी एकच लाभ असा सांगू इच्छितो जो माझ्या जीवनात एकदम महत्त्वाचा आहे सर. ज्या ज्या वेळेस माझ्या पत्नीला गर्भधारणा झाली, गर्भधारणा असताना ज्यावेळेस तिची गर्भपिशवी फाटली आणि ज्यावेळेस अक्षरशः तिचे म्हणजे रक्तस्राव एवढा चालू झाला, मी जळगावहून पारोड्याला तिला आणलं, पारोड्याहून तिचा रक्तस्राव थांबता थांबेना. अक्षरशः परमात्माला मी भयान झालो की परमात्मा हा रक्तस्राव तरी थांबणार कसा. ज्यावेळेस मी धुळे सिव्हिलला तिला नेलं, धुळे सिव्हिलला नेताना ज्यावेळेस ती अशा कंडिशनमध्ये होती की तिला मी तिला हाक हाकसुद्धा मारत नव्हतो की तू आहे का गेली. असं असताना रक्तस्राव मी तिला ॲडमिट केलं. डॉक्टरांनी मला सांगून दिलं की तुम्ही आता र- रक्ताच्या पिशव्याची तयारी करा, कारण तुमच्या पत्नीच्या शरीरातही रक्तस्राव तर नाहीच आहे, रक्त रक्ताचा पुरवठा हा पूर्णपणे संपलेला आहे, आता ही तुमची पत्नी फक्त भगवानच वाचवेल असे डॉक्टरांनी मला सांगितले. आणि त्यावेळेस मला अक्षरशः म्हणजे काहीच उमजत नव्हतं. मला अक्षरशः फक्त दि दिसेना, फक्त संत रामपालजी महाराज यांचे मंत्र दिसत होते की परमात्मा आता तूच सर्व, भगवान तुझा सर्व वाचवशील. ज्यावेळेस सिझर झालं तिचं त्यावेळेस अक्षरशः ऑपरेशन थिएटरमधून बाहेर काढले. बाहेर काढल्यानंतर त्यावेळेस डॉक्टरांनी मला सांगितलं की बाबा तुझी पत्नी फक्त पर भगवानच वाचू शकेल, याच्या व्यतिरिक्त कोणीच वाचू शकेल नाही. मुली मुलगी झाली होती मला, मुलगीचं वजन अक्षरशः म्हणजे एक किलोला बी कमी होती आणि एक किलोला कमी असताना डॉक्टरांनी मी तर तिला मेल्यावरच सोडून दिलं होतं की हिला बघू नंतर पहिले आपण आपल्या पत्नीला पाहू. संध्याकाळी सात वाजता साडेसात वाजता तिचं सिझर करून तिला आयसीयूमध्ये टाकलं. आयसीयूमध्ये टाकलं असताना तिला बी डॉक्टरांनी काय सोडून दिलं की ही मुल ही स्त्री वाचणार नाही, कारण की हिचा स्राव पूर्ण रक्त रक्त पूर्ण संपलेलं आहे शरीरातलं आणि हिचं हे रक्त कधी चालू कधी लागेल आणि कधी स्टार्ट होईल याचं काही सांगता येणार नाही. आणि डॉक्टरांनी मला सोडून दिलं. अक्षरशः मी एकदम निराश अवस्थेत बसलो. मला फक्त परमात्म्याशिवाय काहीच दिसत नव्हतं की परमात्मा, मी मनातल्या मनात संत रामपालजी महाराजांना मनातल्या मनात एवढी अरदास लावली की संत रामपालजी महाराज मला या जगात कोणीच दिसत नाही, मला कोणीच सहारा वाणी मला वाटत नाही की तूच आहे आता सर्व काही. आणि मी रात्रभर कंटिन्यू आयसूस आयसूच्या दरवाजासमोर बसून परमात्म्याच्या प्रथम नामाचं स्मरण एवढं केलं की अक्षरशः मला सुद्धा आठवते की मी काय करत होतो बियो. आणि ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी पत्नी माझ्या पत्नीला जेव्हा तिने मला पाणी मागितलं त्यावेळेस मला वाटलं की नाही आता परमात्मा सर्व काही करतील आणि संत रामपालजी महाराज सर्व काही करतील. त्यावेळेस मला अक्षरशः वाटलं की माझा परिवार नाही गेला नाही, आहे वाच वाचलेला आहे. परमात्मा सं संत रामपालजी महाराजांना मी अरदास लावला की महाराज आता हे दोन दोघं जीव तुमच्या हातात आहे आणि हे तुम्हाला वाचावे लागतील, नाही तर मी गावात तोंड दाखवा बिगर राहणार नाही. कारण की आपण बरेचसे अनुभव आपण बघितलेले होते आणि पर परमात्म्यांनी ती लीला पूर्ण केली त्यांची. आणि राहिलं मुलीचं, मुली मुलगी अक्षरशः एक किलोची न होती, एक किलोची बी म्हणजे डॉक्टरांनी तिला मेल्यावरच सोडून दिलं होतं की तिचं अक्षरशः म्हणजे काहीच नव्हतं, नुसता मासाचा गोळा असल्यामुळे तिचे तिचे छोटे छोटे हातपाय, एकदम डोकं छोटे, न डॉक्टरांनी तिला मेल्यासारखे टाकले. आणि म- स्वतः ती मुलगी आज तीन वर्षाची एकदम तंदुरुस्त आहे, एकदम हसत खेळत आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आले त्यावेळेस आपल्याला असं अनुभवायला मिळालं की आपल्या पत्नीची परिस्थिती अगदी खालावली होती, तिच्या शरीरातलं पूर्णपणे रक्त संपून गेलं होतं आणि आपली जी मुलगी आहे तीसुद्धा तिचं वजन एकदमच कमी होतं. दोघं पण असे मृत म्हणून घोषित केले गेले होते, त्या दोघं पण आज सुखरूप आहेत. तर मी असं विचारतो आहे की भक्त समाजाला आणि जो श्रोता वर्ग आहे यांना आपल्या अनुभवावर कसा काय विश्वास बसेल की जे आपण सांगत आहात ते पूर्णपणे खरं आहे?
हे खरं असं आहे सर की जो ज्याच्यावर बीतते असं आपल्या महाराष्ट्रात म्हणे, ज्याच्यावर बीतते त्यालाच समजतं. हे माझ्यावर घडलेलं आहे. डॉक्टरांनी मला मृतच घोषित केलं. डॉक्टरांनी सुद्धा असं हे केलं होतं की बुवा तुझी पत्नी वाचणारच नाही, आणि हे घडून गेलेलं आहे. स्वतः डॉक्टर म्हणत होते की आश्चर्य की हे झालंच कसं काय, कारण की ज्या शरीर ज्या शरीरातून पूर्ण ब्लडिंग निघा ब्लड झालेलं आहे, ब्लड निघून गेलेलं आहे, तो माणूस वाचच कसं शकेल? असं हे सर्व माझ्यासमोर घडलेलं आहे आणि मी हे स्व स्वतः हकीकतमध्ये सांगतोय. त्यांना मी अक्षरशः इथं प्रत्यक्ष आणलेलं आहे आणि तुम्ही त्यांना म- माझी पत्नी आणि मुलगीला पण बघू शकता.
ताई, जसे आपल्या पतिदेवांनी आता जे भाकीत केलं आहे, जे सांगितलं आहे की आपल्याला आपल्या मुलीच्या डिलिव्हरीच्या वेळेस डॉक्टरांनी आपल्या दोघांनासुद्धा मृत घोषित केलं होतं, तर ही गोष्ट किती सत्य आहे?
सत्य आहे ही गोष्ट. माझी मुलगी जर मरण पावली होती असं सांगितलं होतं आणि मला पण तसंच सांगितलं. माझी म्हणजे गॅरंटी घेतली नाही ती डॉक्टरांनी, सह्या वगैरे सर्व घेतल्या होत्या.
सर, या गोष्टीतून असं दिसून येतं आहे की हा एक चमत्कार आहे संत रामपालजी महाराजांचा, की दोन मृत जीवांचा संत रामपालजी महाराजांच्या दयेने आणि आपल्या सद्भक्तीमुळे ते आज सुखरूप आहेत, आज आपण बघू शकतात. तर ह्या अनुषंगाने जो श्रोतावर्ग आज आपल्याला बघत आहेत, या आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
संदेश तर मी काय देणार, मी तर फक्त एक प्रार्थना करणार की प जी आपण भक्ती आज आजपर्यंत करत आहोत, ती मी जी करत होतो त्याच्यानंतर आपल्याला काही लाभ मिळत नव्हता. ती श उलटी सर्व सर्व भक्ती शास्त्रानुसार न होती. आणि जी मी संत रामपालजी महाराज माझ्या महाराजांकडून जी नामदीक्षा प्राप्त केलेली आहे ती एकदम शास्त्र शास्त्रानुसार भक्ती आहे. आणि जी शास्त्रानुसार भक्ती आहे जिच्यामुळे आपल्याला बरेचसे लाभ होते. आता तुम्ही हे उदाहरण बघितलं माझ्या पत्नीचं आणि माझ्या मुलगीचं, जे अक्षरशः म्हणजे मृत डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं होतं. मृत घोषित केल्यानंतर त्यांना जे परमात्म्याने जीवदान संत रामपालजी महाराज यांनी जीवदान दिलेलं आहे. आणि मी एकच प्रार्थना करू शकतो भगत समाजाला की अगोदर तुम्ही संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजा. समजल्यानंतर तुम्ही जे करता याच्यानुसार बघत चला तुम्ही की बा आपल्या शास्त्रामध्ये दिलेलं काय आणि आपण करतो काय, याच्यानुसार आपण भक्ती करायला हवी आणि मोक्षप्राप्ती करायला हवी.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा मार्ग हा खरा मार्ग आहे, ही सद्भक्ती आहे, ही आपल्या शास्त्रानुसार आहे आणि ही आपण आपल्या शास्त्रानुसार पडताळून बघितली पाहिजे. जर एखाद्या साधकाने संत रामपालजी महाराजांचा सत्संग ऐकला, त्यांचं पुस्तक वाचलं आणि त्यातला निदर्शनात आलं की संत रामपालजी महाराज जे सांगतायत ते खरा मार्ग आहे आणि त्या अनुषंगाने जर त्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावीशी असे वाटत असेल तर तो साधक किंवा ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
आजकाल संत रामपालजी महाराजांच्या दयाने विविध चॅनलवरती त्यांचे सत्संग चालतात, प्रवचन चालतात. त्या चॅनलवरती जे नंबर फ्लॅश जे फ्लॅश होतात त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करून नामदीक्षा प्राप्त करू. आपल्या जेवढा सेंटर असेल, आपलं जे जिल्ह्याचं सेंटर असेल तिथं आपण नामदीक्षा केंद्राचा माहि माहिती करून तिथं आपण नामदीक्षा प्राप्त करू शकता.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेमुळे आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहेत, तर या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावयाची असेल तर त्या साधकाला त्या नामदीक्षेसाठी किती पैसे मोजावे लागतील?
नाही, पैसे वगैरे काहीच नाही मोजावे लागणार. निःशुल्क नामदीक्षाही प्राप्त होईल. प्रत्येक सेंटरवरती तुम्ही जा, तिथं कुठल्याही बा महाराष्ट्रामध्ये कुठल्याही सेंटरवरती जा, तुम्ही तिथं निःशुल्क नामदीक्षा प्राप्त करू शकता.
धन्यवाद.
धन्यवाद.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.